Solapur शहरामध्ये अ, माननीय पोलीस आयुक्त त्याचबरोबर माननीय झोन सर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे चोरीस गेलेले आणि गहाळ झालेले जे मोबाईल आहे त्यांची शोध मोहीम आम्ही राबवलेली आहे. टेक्निकल अनालिसिस आणि इतर माहितीच्या आधारे आम्ही याचा याच्यावर मेहनत घेऊन जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये पंचावन्न मोबाईल रिकव्हर केलेले आहेत. जवळजवळ द- साडे दहा लाखाचा माल हस्तगत केलेला आहे. आणि ही कामगिरी अ, जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेश चाटे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार, त्याचबरोबर डी बी टीमचे इन्चार्ज श्री निलेश सोनवणे आणि त्यांची टीम अ, त्यांनी याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. अतिशय मेहनत घेऊन त्याच्यामध्ये मोबाईलचं I M E I location आणि इतर टेक्निकल बाबी घेऊन त्या माणसाला शोधणं ही अ, खरोखर याच्यामध्ये यांची कसोटी असते आणि त्यांनी मेहनत घेऊन यांनी हे जवळजवळ पंचावन्न मोबाईल हस्तगत केलेले आहेत. आणि हे जे ग- गोरगरीब लोक आहेत, काही अ, हात- हातावर पोट असणारे मेंबर आहेत, ज्यांनी मेहनत घेऊन मोबाईल खरेदी केला असतो त्यांना ते मोबाईल आम्ही अ, पोलीस रेझिंग डे हा जो सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये आम्ही त्यांना परत केलेले आहेत.
सध्या काय काय आरोपी पकडले का?
काही काही याच्यामध्ये आरोपी आहेत, काही गहाळ झालेले आहेत, असे दोन्ही मिक्स आहेत. आम्ही जे ज्यांचे चोरीचे गुन्हे आहेत त्यांच्यावरती केसेस केलेले आहेत, त्याच्यावर कारवाई केलेली आहे, परंतु मोबाईल आज रोजी आम्ही दिलेले आहेत.
परराज्यातनं काही मोबाईल हस्तगत केलेले आहेत. कर्नाटक,
कर्नाटक आहे ना?
कर्नाटक, आंध्र, युपी.
काही म- कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा बी काही ठिकाणी जे मोबाईल आहेत ते पुढं मोबाईल एकाकडून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे असा मोबाईल फिरून तो ज्या ठिकाणाहून लास्ट युजर आहे त्याच्याकडून तो हस्तगत केला.